ज्यांचा इतिहास वाचला की आजही आपल्या शरीरातलं रक्त नेहमीपेक्षा जास्त सळसळतं, असा तो मराठ्यांचा इतिहास. याच इतिहासाने आपल्याला बऱ्याच अशा काही गोष्टी दिल्या व याच इतिहासातील बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या मनाला अजून सल करून जातात. म्हणूनच म्हणावं लागेल, इतिहास वाचावा तर फक्त मराठ्यांचाच. 14 जानेवारी 1767 मकर संक्रांती दिवशी मराठा आणि अहमद शाह अब्दाली हा अफगाणिस्तानचा बादशाह यांच्यात इतिहासातला सर्वात मोठा महासंग्राम झाला. त्यावेळी मराठा साम्राज्याची धुरा पेशवा बाजीरावचा मुलगा बाळाजी बाजीराव पेशव्यांकडे होती. बाळाजी बाजीराव पेशव्यांचा मुलगा विश्वासराव याला दिल्लीच्या मुघलांच्या गादीवर बसवायचं स्वप्न बाळाजी बाजीराव पाहत होते. त्याचं कारण मराठी साम्राज्य हे सर्वत्र पसरलं होतं. त्यामुळे उरलं सुरलं मुघलांच्या मनात मराठ्यांविषयी प्रचंड भीती निर्माण झाली होती. सगळीकडे नुसते मराठे आणि फक्त मराठेच मुघलांना दिसत होते. 1758मध्ये पंजाबवर मराठ्यांनी आक्रमण केलं. पंजाब प्रांत काबीज केला. त्यानंतर मराठ्यांनी लाहोरमध्ये जाऊन तैमूर शहाचा पराभव केला व अटकपर्यंत आपले भगवे झेंडे फडकवले. तैमूर शहा अफगाणचा बादशाह अहमद शहाचा मुलगा होता. ही बातमी त्याला समजली तसं तो आपलं सैन्य घेऊन भारतावर आक्रमण करण्यास निघाला. तेव्हा हीच ती लढाई म्हणजे पानिपतची तिसरी लढाई, जी मराठे आणि आदमशाह अब्दाली यांच्यात झाली होती. त्याचवेळी मुघल शासनात दोन भागात विभागलं गेलं. एक म्हणजे जे आधीच भारतात आले होते ते आणि दुसरे म्हणजे भारताबाहेर आलेले मुघल, भारताबाहेरून आलेले मुघल. तसं मराठ्यांना भारतातील मुघलांची साथ होती, परंतु मराठ्यांचा त्यांच्यावर म्हणावं तसा भरोसा नव्हता. त्यावेळी मराठ्यांनी बाहेरच्या मुघल शासकाबरोबर युद्ध पुकारणं ही इतिहासातील खूप मोठी निर्णायक घटना होती. युद्ध सुरू झालं. मराठे जोमाने लढत होते. मराठ्यांनी अफगाणी सैन्याची अक्षरशः पळता भुईथोडी केली होती. सर्वच जण जीवाची बाजी लावून लढत होतं. तुलनेने मराठ्याचे सैन्य कमी होतं, पण अफगाणी सैन्यावर चांगलंच भारी पडलं होतं. युद्धात विश्वासरावांना गोळी लागली, ते धारातीर्थी पडले. विश्वासराव सदाशिवरावांच्या हृदयातील माणूस होता. सदाशिवरावांनी विश्वासराव पडलेले पाहिले तेव्हा त्यांच्यातील भावुकपणा जागा झाला व ते थेट आपल्या हत्तीवरून खाली उतरले व विश्वासरावांकडे पोचले. तसं मराठा सैन्य पुऱ्या ताकदीने लढत होतं. अफगाणी सैन्यावर मराठा सैन्य तुटून पडलं होतं. त्यावेळी मराठ्यांचा विजय पक्का होता. पण आपल्या भावनांना सदाशिव भाऊंनी आवरायला पाहिजे होतं असं काहींचं मत होतं. जो माणूस कर्तव्य सोडून भावनांना महत्त्व देतो तो नेहमी अपयशीच ठरतो, ही त्यावेळी आपल्याला जाणवायला पाहिजे होतं. हे विश्लेषणही काही जणांनी केलं. तसं सदाशिवराव हत्तीवर दिसेना तेव्हा सर्व मराठा सैन्याला वाटलं सदाशिव भाऊ युद्धात मारले गेले. तेव्हा सैन्य घाबरलं. त्याचवेळी अफगाणी सैन्याला मराठ्यांच्या हालचाली लक्षात आल्या. ते आणखी जोशात लढू लागले. तेव्हा मराठ्यांना या युद्धात पराभव स्वीकारावा लागला.
सदाशिव भाऊंचं नंतर काय झालं हे इतिहासालाही माहीत नाही. विश्वासराव रणभूमीवर मृत्युमुखी पडले. अफगाणी सैन्याने पाहिलं त्यावेळी त्यांचा देह पाहून मुघल सैन्य देखील हळहळलं. एवढ्या मोठ्या पराक्रमी मराठ्याचा देह घेऊन ते अफगाणी सैनिक अफगाणिस्तानला जाणार होतं. परवानगी तशी बादशहाला मागू लागलं, कारण त्यांना तो देह तिकडे नेऊन सगळ्या अफगाणिस्तानात फिरवायचा होता. त्यावेळी अहमद शाह अब्दालीने या गोष्टीस नकार दिला व विश्वासरावांचा मृतदेह तेथीलच मुघल सैन्यांनी ताब्यात घेतला व त्यांचे विधिवत अंत्यसंस्कार केले. पानिपतच्या रणसंग्रामात महाराष्ट्रातील प्रत्येक घरातला एक पुरुष शहीद झाला अशी नोंद इतिहासात सांगितली जाते. त्यावेळी 40,000 सैन्य मारले गेलं होतं. इतिहासातील लढायांपैकी सर्वात मोठी मनुष्यहानी या युद्धात झाली होती. एवढं भयान हे युद्ध झालं होतं. मराठ्यांचं फार मोठं नुकसान रणसंग्रामात झालं होतं. आज त्या रणसंग्रामाची चर्चा म्हणजे पराभवाचं कारण आपण शोधत बसतो, पण हे युद्ध मराठ्यांनी केलं हे न भूतो न भविष्यती असं होतं. संपूर्ण भारतीय इतिहासात ही लढाई मराठ्यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा ऐकण्याचं भाग्य आपल्याला आपल्या मराठ्यांनी दिलं, ही एक गोष्ट कौतुकाची आहे. हे पानिपतचं क्षेत्र म्हणजे श्रीकृष्णाने पांडवांसाठी कौरवांकडे शेवटी 5 गावं मागितली, त्यातील पानिपत हे गाव होतं. हारणे जिंकणे या गोष्टींना महत्त्व न देता पराक्रमाला महत्त्व देऊन ज्याच्या पराक्रमाचे धडे घेऊन आपलं आयुष्य प्रेरणादायी बनलं असे आपले मर्द मराठे. तसेच या मराठ्यांना ज्यांनी घडवलं असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने पावन झालेला महाराष्ट्राचा इतिहास, तो इतिहास घडवला फक्त मराठ्यांनीच. म्हणून आजही मराठ्यांच्या इतिहासाचे धडे जगभरात वाचले जातात. या गोष्टीचा नेहमीच सार्थ अभिमान आपण बाळगला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.